आपण गाड्या झोपून सज्ज राहायचंय. गेंदू पाटील कलेढोण यांच्याकडनं सुंदर अशी गाडी मुश्रीफ आणली. मुश्रीफ ड्रायव्हरसाठी
चार पळतोय आणि चार मध्ये एकटाच पळतोय. सुंदर.
शास्त्री आणि तेजाभाई. मुश्रीफसाठी ऑनलाईन 500 रुपये बक्षीस आले. आपला मोबाईल चेक करा.
गड क्रमांक 4 चा निकाल. तास क्रमांक 3 मधून धावली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय शेठ जाधव कलेढोण या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या विठ्ठल नानाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. कार्तिक अजय शेठ जाधव कलेढोण, विठ्ठल नाना बुतकरांचा तेजा पळाला आणि त्याच्यासोबत पळाला आरोही मोहन देडगे नांदेड सिटीकरांचा शास्त्री पळाला. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र केली विठ्ठल नानांनी.